Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भरधाव वेगात बुलेट चालवून बुलेटला बसवलेल्या मॉडिफाय सायलेन्सरमधून फटाके फोडणाऱ्यांवर पुणे वाहतूक शाखेने दंडुका चालवला आहे. बुलेटला मॉडिफाय सायलेन्सर लावून कर्कश आवाज काढणाऱ्या आणि ध्वनी प्रदूषण करणाऱ्या दुचाकींवर पुणे वाहतूक शाखेने विशेष मोहीम राबवून तब्बल सहाशे एकोणीस दुचाकी चालकांवर कारवाई करून मॉडिफाय सायलेन्सर काढून टाकले आहेत. वाहतूक शाखेच्या सत्तावीस वाहतूक विभागांमध्ये एकोणतीस मार्च पासून एकतीस मार्च पर्यंत ही कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये दुचाकीचे सायलेन्सर मॉडिफाय करून देणाऱ्या तीनशे सोळा जणांवर कारवाई करण्यात आली आहे. तर दुचाकींचे सायलेन्सर मॉडिफाईड करणाऱ्या गॅरेजवाले तसेच विक्रेते यांना देखील कारवाईबाबत सक्त सूचना दिलेल्या आहेत. नागरिकांना अशा पद्धतीने दुचाकी स्वार कर्णकर्कश आवाज करत असल्याचे दिसल्यास पुणे पोलिसांच्या ऐंशी सत्याऐंशी चोवीस शून्य चार शून्य शून्य या व्हॉट्सॲप क्रमांकावर माहिती कळवण्याचे आवाहन वाहतूक विभागाने केले आहे. फरासखाना अठरा, विश्रामबाग चार, खडक आठ, स्वारगेट तेरा, सहकारनगर सात, भारती विद्यापीठ सदोतीस, सिंहगड रोड एकोणतीस, दत्तवाडी सोळा, वारजे सोळा, कोथरूड सतरा, डेक्कन एकवीस, लोणीकंद वीस, समर्थ बारा, बंडगार्डन बारा, लष्कर सहा, वानवडी एकवीस, कोंढवा पंचवीस, हांडेवाडी तेहतीस, हडपसर चव्वेचाळीस, मुंढवा पंच्याऐंशी आणि लोणी काळभोर दहा अशा कारवाया या विभागांमध्ये करण्यात आल्या. ही विशेष मोहीम पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सहआयुक्त प्रवीण पवार, अतिरिक्त पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त रोहिदास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तीन वाहतूक परिमंडळात सत्तावीस ठिकाणी राबवण्यात आली.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.